जगबुडी नदीच्या पुराचं पाणी खेडमधील बाजारपेठेमध्ये शिरायला सुरुवात झाली आहे. व्यापाऱ्यांकडून माल सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी हालचाली सुरू आहेत. NDRF ची टीम खेडकडे रवाना झाली आहे. सकाळपासूनच पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे खेडमधील जगबुडी आणि नारंगी नदीला पूर आलाय.
आज सकाळपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे खेडमधली जगबुडी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे आणि या त्यामुळे जगबुडी नदीचं जे पाणी आहे हे आता खेडमधल्या मार्केट परिसरामध्ये आल्याचं पाहायला मिळत आहे. हा निवाता चौक आहे, ज्या ठिकाणी मोठं मार्केट आहे खेडचं आणि या संपूर्ण भागामध्ये सध्या जगबुडी नदीच्या पुराचं पाणी हे पसरल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर ही संपूर्ण व्यापारी वस्ती, व्यापारी भाग आहे आणि मोठ्या प्रमाणात पाणी शिरत असल्यामुळे इथले जे व्यापारी आहेत हे आपलं जे सामान आहे ते आता सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी सुरुवात केलेली आहे. मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने NDRF ची जी टीम आहे ती आता खेडच्या दिशेने रवाना झालेली आहे. सध्या तरी या ठिकाणी कुठलाही आपत परिस्थिती नाही आहे, मात्र पावसाचा जोर जास्त असल्यामुळे जगबुडी नदी ही जवळपास दहा मीटरवरून वाह वाहते आहे आणि त्यामुळे नारंगी नदी आणि जगबुडी नदी अशा दोन नद्यांना या दोन्ही नद्यांना पूर आल्यामुळे सध्या खेडमधली ही परिस्थिती आपण पाहतो आहे. हवामान विभागाकडून मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपत्ती व्यवस्थापन असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल प्रशासन असेल यांच्याकडून खेडमधील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. स्वप्नील घाग, ABP Majha, khed, ratnagiri.
Raigad जिल्ह्याला मुसळधार पावसानं चांगलं झोडपून काढलं. या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील रोहा, नागोठणे, खालापूर परिसरात पूर परिस्थिती निर्माण झाली. यामुळे वाहतुकीवर देखील मोठा परिणाम झाला. नागोठणे शहराला अंबा नदीनं घेराव घातल्यानं संपूर्ण शहर आणि कोळीवाडा पुराच्या पाण्याखाली गेल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. नागोठणे शहरातील मुख्य बाजारपेठ पाण्याखाली गेल्यानं दुकानदार आणि व्यावसायिकांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती आहे. याचा आढावा घेतलाय गणेश म्हाप्रळकरनं.
रायगड जिल्ह्यात आज दिवसभर मुसळधार पाऊस कोसळतोय. रायगड जिल्ह्याला आज रेड अलर्ट देण्यात आला होता आणि या दिवसभरातल्या पावसाचा जर आपण आढावा घेतला तर जिल्ह्यात चोवीस तासांमध्ये एकशे एकोणतीस पॉईंट तीन मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आलेली आहे. आपण बघितला तर प्रामुख्यानं रायगड जिल्ह्यातल्या तिन्ही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्याच्यामध्ये पाताळगंगा असेल, खालापूरमधली रोहामधली कुंडलिका नदी असेल किंवा नागोठणेमधील अंबा नदी, या तिन्ही नद्यांनी आपली धोक्याची पातळी ओलांडलेली पाहायला मिळते आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. नागोठणे शहराला संपूर्ण अंबा नदीनं घेराव घातल्यामुळं तेथील बाजारपेठ असेल, कोलीवाडा असेल किंवा आजूबाजूचा जो मोहल्ला परिसर असेल, ही संपूर्ण जी गावं आहेत ती पाण्याखाली गेलेली आहेत. त्यामुळे या परिसरात जनजीवन मोठ्या प्रमाणात विस्कळीत झालेलं पाहायला मिळते. नागोठणे कोलीवाड्यामधील आपण जर विचार केला तर अनेक मच्छीमार बांधवांचा जो जो सामान आहे तो देखील वाहून गेल्याची घटना आहे. त्या परिसरात आपण पाली खोपोली रस्त्याचा विचार केला तर तेथील देखील प्रमुख प्रामुख्याने जे मुख्य रस्ते आहेत ते देखील याच अंबा नदीच्या पूर परिस्थितीमध्ये पाण्याखाली गेलेले आहेत आणि त्यामुळे तेथील तीस ते पस्तीस गावांचा संपर्क तुटलाय. एकंदरीत आपण रायगड जिल्ह्याचा आढावा घेत असताना जर या पावसाचा संपूर्ण विचार केला तर रायगड जिल्ह्यातील रोहा आणि नागोठणे शहराला जास्त प्रमाणात या पावसानं झोडपून काढले आणि त्या भागामध्ये संपूर्ण जनजीवन आहे ते विस्कळीत झाल्याची परिस्थिती आहे. आंबा नदीनं देखील आता प्रचंड वेग धारण केलेला आहे आणि त्यामुळं आंबा नदीचा हा जो पाण्याचा जो घेराव आहे तो संपूर्ण परिसरासहित नागोठणे शहराला देखील पडलेला आहे आणि त्यामुळे येथील जी एस टी बस स्थानकाची परिस्थिती आहे ती देखील पाण्याखाली गेलेली आहे आणि त्यामुळे येथील एस टी बस ज्या फेऱ्या आहेत ते देखील बंद असल्यामुळं नागरिकांसहित प्रवाशांची मोठ्या प्रमाणात तारांबळ उडालेली पाहायला मिळते. गणेश मापरळकर, ABP Majha, Raigad.